चार वर्षांपासून रखडलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था महापालिकांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. मात्र आता पावसाळा तोंडावर आहे, त्यामुळं पावसाळ्यात निवडणुका होण्याची शक्यता कमी आहे. तर केंद्र सरकारनं नुकताच जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलाय. याबाबत अधिसूचना निघाल्यास जनगणनेला किमान एक वर्षाचा कालावधी लागू शकतो. एकूणच येणारा पावसाळा आणि जातनिहाय जनगणना अधिसूचना यांचा विचार केल्यास पुन्हा निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. शासन आदेशानुसार इचलकरंजी नगरपालिकेनं दोन हजार एकवीसमध्ये निवडणुकीसाठी बत्तीस प्रभाग निश्चित केले होते. यातून चौसष्ट नगरसेवक निवडून द्यायचे होते. यामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी सहा, महिला तीन, ओबीसीसाठी नऊ महिलांसह सतरा, खुल्या वर्गातील महिलांसाठी वीस या आरक्षणाचा समावेश होता. निवडणूक पूर्व तयारी झाली, मात्र नगरपालिकेची दोन हजार बावीसमध्ये महापालिका झाली. त्यामुळे नगरपालिकेची मुदत संपल्यावर महापालिकेची निवडणूक कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. आता महापालिका होऊन तीन वर्ष होऊन गेली तरी निवडणूक झालेली नाही. याचप्रमाणे राज्यातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणासह विविध कारणांमुळे गेल्या चार वर्षांपासून रखडल्या आहेत. आता सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. इचलकरंजी नगरपालिकेच्या निवडणुका एकोणीसशे पासष्टच्या अधिनियमानुसार होत होत्या. इचलकरंजीची दोन हजार अकरामध्ये दोन लाख ब्याण्णव हजार साठ लोकसंख्या होती. गणिती वाढीनुसार दरवर्षी किमान सात ते आठ हजार लोकसंख्येत वाढ होते. गेल्या चौदा वर्षातील ही वाढ लक्षात घेता लोकसंख्या चार लाखाच्या घरात पोहोचते. त्यामुळं एकोणीसशे एकोणपन्नास अधिनियमानुसार महापालिकेत पासष्ट जागांसाठी निवडणूक होणार आहे. लोकसंख्येत झालेली वाढ आणि शहराची हद्दवाढ याचा विचार करता नवीन प्रभाग रचना करावी लागणार आहे. न्यायालयानं निवडणुका घेण्याचे आदेश दिले असले तरी आता पावसाळा तोंडावर आहे. आत्तापर्यंतच्या अनुभवानुसार शक्यतो पावसाळ्यात निवडणुका होत नाहीत. त्यातच केंद्र शासनानं नुकताच जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत अधिसूचना निघाल्यास जनगणनेला किमान एक वर्षाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळं पुन्हा निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जातेय.